बोला की काका.
हा, सगळं आवरून आलाय काय?
हो काका.
हा ठीक आहे पाटील, पूजेला चालू करूया होय की नाही?
हा चालू करू.
ठीक आहे, बसा खाली या. खाली की वहिनी, पाटील त्या बाजूला आहेत. अरे वहिनी, पाटील
बोला.
पूजेला चालू करूया होय की नाही?
चालू करूया.
पूजेला चालू करूया.
चालू करूया.
पाटील, ऊस ऊस वगैरे होता काय?
ऊस होता की हो?
किती टन झालाय?
काय दोनशे टन.
होय, म्हणूनच वहिनींचा घंटन एवढा लोंबालाय खाली.
होय होय होय.
पाणी पाजायला यायचा का कवा घंटन?
नाही नाही, गंठन पाहिजे.
आमचं बी तसंच आहे का चालायचं?
तसंच आहे.
होय, लागवड टाकायला कधी येतात काय?
नाही नाही नाही.
येत नाही, मला माहित आहे, आमचं बी तसंच आहे. वहिनी परवाच्या अधिवेशनाला गेले असतील की
होय गेलते की हो.
पुण्याला?
होय गेलते गेलते गेलते.
गेलते. आमच्या गेल्यात अजून आलं नाही,
नाही आहे ना.
तरी आल्या तुमचं नशीब म्हणायचं. ठीक आहे, पूजेला चालू करूया पाटील.
चालू करूया.
प्रथम मला सांगा पाटील, तुम्ही लोकांनी आंघोळी केली आहे काय?
हा हो आम्ही केली आहे की. तुम्ही
मी आता त्याला सहा महिने झाला आंघोळी करा आणि त्याला कोण घातला होय नाही.
पूजेला कसं काय आलाय मग?
आता हे बघा पाटील, पूजेला कोण बसणार?
आम्ही बसणार.
मग मी काय उपयोग आहे सांगा बघा आंघोळी करून, होय का नाही?
पण बरोबर आहे की. होय होय.
ठीक आहे, पूजेला चालू करूया.
चालू करूया.
हा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात प्रभु तस्मै श्री गुरुवे नमः. ओम केशवाय नमः, माधवाय नमः, लंबोदराय नमः, दिव्याय नमः, श्रीजय नमः, ओम गजाननाय नमः. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात?
काय म्हणतात?
म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात?
काय म्हणतात?
मना सज्जना भक्ती पंथेशी जावे, जिलेबीचे जेवण असेल तिकडे काकांना घेऊन जावे.
काका.
मना सज्जना भक्ती पंथेशी जावे, तुकाराम महाराजांनी म्हटलेले नाहीत, रामदास महाराजांनी म्हटलेले आहेत.
ठीक आहे पाटील.
हा.
रामदास महाराज कोण होते?
संत होते.
संत होते. तुकाराम महाराज कोण होते?
संत होते.
संत होते.
हा.
मग झाला असेल ह्याच त्याला आणि त्याचं हेला काय होय की नाही?
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
आजा मेला, नातू झाला, कडदुरा एकच का नाही?
ना तुझा एकच की एकच की.
पूजा करूया, आमच्या घराला आम्ही जाऊया, होय का नाही?
बर बर चाल चालतंय चाल.
ठीक आहे. भोळा पुंडलिक
वरदान
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
की जय.
ओम केशवाय नमः, माधवाय नमः, लंबोदराय नमः, रिद्धे नमः, सिद्धे नमः, ओम गजाननाय नमः. पाटील, सवयाप्रमाणे गणेशाची पूजा करून घेऊया.
हा. हा. हा बरोबर.
हा वहिनी, गणपतीच्या डोळ्याला पाणी लावा. पाटील तुम्ही पण उठा, गणपतीच्या डोळ्याला पाणी लावा. हो हो हो, गणपतीच्या डोळ्याला. हे बघा वहिनी, हे
बोला की काका.
गणपती पूजेसाठी आमची सुद्धा मालकीण इथं आले असणार. पूजा सोडून पळायची पाळी येईल. पाटलासनी ओळखून पाणी लावा. हा हा, पाणी लावा डोळ्याला, पाणी लावा. जलम समर्पयामी. हा, हळद लावा, हळद लावा. पाटील तुम्ही पण लावा. हळदम समर्पयामी, कुंकम समर्पयामी, पुष्पम समर्पयामी. फुले बाबा गणपतीला. धूपम दीपम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. ठीक आहे, ठेवा खाली. पाटील, सवयाप्रमाणे गणपतीची पूजा झालेली आहे.
हा. हो.
आता काय करूया, गणपतीची कथा वाचायला चालू करूया, होय की नाही?
चालू करूया. हो.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान हरी नमा हरी नमा हरी नमा.
ललित वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम जयनाथ भगवान की जय.
पाटील,
हा.
शंकर आणि पार्वतीला दोन मुले.
हा. दोन मुले,
पहिला मुलगा कार्तिकी आणि दुसरा मुलगा गणपती.
कार्तिकी, गणपती.
पहिला कार्तिकी शक्तीने बलाढ्य होता आणि गणपती हा बुद्धीने बलाढ्य होता.
हा. हा. हा.
पण पाटील, गणपती हा मानसपुत्र आहे बरं का.
बरोबर आहे.
हा, मग अशा रीतीने त्या दोघांमध्ये वादविवाद चालू होता.
हा. हा. काय चालू होता?
काय वादविवाद चालू होता?
मी श्रेष्ठ काय तू श्रेष्ठ?
हा.
ते नारद मुनीने ऐकले.
हा.
नारद मुनी तिथे आले आणि नारद मुनी त्यांच्या दोघांमधला वादविवाद निवारण करण्यासाठी नारद मुनींनी काय म्हटले?
हम्म. हा. हा. काय म्हटले?
तू श्रेष्ठ काय मी श्रेष्ठ, असा वादविवाद त्यांचा होता.
हा. हा.
ह्या पृथ्वीच्या तीन प्रदक्षिणा कोण काढील तो श्रेष्ठ.
बरोबर आहे.
मग कार्तिकी हा शक्तीने बलाढ्य होता, त्याचं वाहन मोर, मोरावरती बसून तो त्या पृथ्वीच्या तीन प्रदक्षिणा काढण्यासाठी तो निघाला.
होय. मोर. हा.
आणि गणपतीचं वाहन मूषक, मूषक म्हणजे काय?
मूषक. उंदीर.
उंदीर. उंदरावरती बसून तो पृथ्वीच्या प्रदक्षिणा काढायला चालला.
हा.
पण कशा पद्धतीने चालला? तो बुद्धीने श्रेष्ठ होता.
होय.
परमेश्वर आणि पार्वती कैलास पर्वतावरती रम रममानासाठी बसलेल्या ठिकाणी गणपती हा गेला आणि तीन प्रदक्षिणा त्यांच्या भोवती काढला आणि परमेश्वर आणि पार्वतीच्या मांडीवरती जाऊन बसला.
हा. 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 बसला.
म्हणून आज आम्ही काय करतोय, कुठल्याही पूजेसाठी मान हा गणपतीचा आहे.
हा. बरोबर आहे.
कुठलंही सत्कार्य करायच्या आधी आम्ही गणपतीची पूजाही करत असतोय.
बरोबर आहे.
म्हणून अशा पद्धतीने गणपती पूजा झालेली आहे, होय की नाही?
हा. बरोबर आहे.
आता काय करूया, आरती म्हणून घेऊया.
आरती म्हणून.
हा ठीक आहे.
हा.
सुख करता दुःख हरता.
करता.
देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.